आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ॲडव्होकेट वैभव पाटील यांना मतदारसंघाबरोबर जिल्ह्यावर काम करायची संधी मिळाल्याने पाटील घराण्यातील ते पहिली जिल्ह्यावर काम करणारी व्यक्ती ठरली आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांना मोठी ताकद दिल्याने आणि आगामी निवडणुकीसाठी ॲडव्होकेट वैभव पाटील सज्ज असल्याने त्यांनी विकास निधी आणण्याचा सपाटा लावला आहे. तर युवा नेते सुहास बाबर यांनी अनिल भाऊंच्या निधनानंतर दुःख विसरून लोकांच्या गाठीभेटीवर जोर ठेवला असून अनिल भाऊंच्या कामाच्या पद्धतीची परंपरा सुरू ठेवण्यासाठी जनतेतून मोठा दबाव येत असल्याने आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पाठीशी ताकद उभी केली असल्याने त्यांनीही विकासकामे खेचून आणण्यास सुरुवात केली आहे. तर आमदार गोपीचंद पडळकर यांनीही आमदारकीचा शड्डू ठोकला असून आटपाडीबरोबर संपूर्ण मतदारसंघच पिंजून काढायला सुरुवात केली असून Khanapur तालुक्यात त्यांनी कोट्यवधींची विकासकामे खेचून आणली आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ते खास मर्जीतले असल्याने विकासकामे मोठ्या प्रमाणात आणत आहेत. ॲडव्होकेट वैभव पाटील, युवा नेते सुहास बाबर व आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या तिघांनीही आपापल्या मर्जीतील या तिघांमुळे निधी देण्याचा सपाटा लावल्याने मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर निधी येत आहे. विधानसभा निवडणूक अजून लांब आहेत, त्यावेळी कोण कोण मैदानात असेल हे जरी काळ ठरवणार असला तरी आता मात्र या तिघांकडूनही विकास कामे मतदारसंघात येत आहेत. त्याचा मोठा फायदा मतदारसंघाला होत आहे. या तिघांचेही कार्यकर्ते पूर्ण जोशात असलेले दिसत आहे. सध्या तरी भाजपाने अनेक कार्यक्रम घेतल्याने मोठी रंगत आली असून लवकरच अजितदादांचाही दौरा होणार आहे. तसेच शिंदे गटातील कैलासवासी अनिल भाऊंचे स्थान महत्त्वाचे असल्याने व सुहास बाबर यांना जनतेनेच आगामी निवडणुकीसाठी उतरायचे ठरवल्याने या तिघांचेही कार्यकर्ते जोशात आहेत. त्यामुळे सध्या तरी मतदारसंघात मोठी विकासकामे येत आहेत. तसेच आगामी विधानसभा आम्ही जिंकणारच्या चर्चा मात्र कार्यकर्त्यांच्यात सुरू आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.